राज्याच्या विधानसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघाची लढत सर्वाधिक लक्षवेधी ठरली होती, कारण बारामतीतून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनीच आव्हान दिलं होतं. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार असलेल्या युगेंद्र पवारांसाठी ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांनी ताकद लावली होती. निवडणुकीदरम्यान दोन्ही बाजूंकडून अटीतटीचा प्रचार, आरोप प्रत्यारोपही झाले होते. मात्र अजित पवारांनी या मतदारसंघात विजय मिळवत बारामतीवर त्यांचं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. आता निवडणुकीच्या जवळपास दहा महिन्यांनंतर युगेंद्र पवारांनी निवडणुकीसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्याचे अनेक अर्थ काढले जात असून राजकीय वर्तुळात ही मोठी चर्चा सुरू आहे. नेमकं युगेंद्र पवारांचं वक्तव्य काय आणि त्यांच्या वक्तव्यानं चर्चांना का सुरुवात झाली याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वार्थानं दादा असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विधानसभा निवडणुकीत चॅलेंज देऊन त्यांचे पुतणे युगेंद्र पवार हे प्रकाश झोतात आले होते. राष्ट्रवादी Congress च्या फुटीनंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांना खंबीर साथ देणाऱ्या बारामतीतील कार्यकर्त्यांसाठी युगेंद्र हे थेट ॲक्सेस ठरण्याच्या मार्गावर होते. मात्र नुकतंच त्यांनी एका मुलाखतीत आपण अजितदादांच्या विरोधात यापुढे उभं राहणार नाही असं म्हटलंय. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर युगेंद्र पवारांनी केलेली घोषणा आत्मघातकी ठरणार की ठरवून घेतलेली माघार आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. राष्ट्रवादी Congress च्या फुटीनंतर पक्षातील सर्वाधिक आमदार, खासदार आणि नेते मंडळींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास पसंती दिली होती. बहुतांश नेते मंडळी अजित पवारांसोबत गेल्यानंतर दुसऱ्या फळीतील नेत्यांना शरद पवार यांच्या पक्षात महत्त्व आलं होतं. नव्या पिढीतील तरुणांमध्ये नेतृत्व गुण शोधून त्यांना ताकद देण्याचं काम शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीत केलं. पवारांनी घेतलेल्या कष्टाचे परिणामही लोकसभा निवडणुकीच्या निकालातून दिसून आले होते. लोकसभेला अनेक नवख्या उमेदवारांना पवारांनी निवडणुकीच्या मैदानात उतरलं होतं. त्यातच लोकसभा निवडणुकीपासूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला होता. लोकसभेपासूनच श्रीनिवास पवार, शर्मिला पवार आणि त्यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे सुप्रिया सुळेंच्या प्रचारात उतरले होते. तो अजितदादांसाठी धक्का होता, कारण आतापर्यंतच्या अनेक घडामोडीत श्रीनिवास पवार हे अजितदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीत बारामतीतून अजित पवार यांच्या विरोधात त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांना उभं करण्यात आलं होतं. त्या निवडणुकीत युगेंद्र यांचा पराभव झाला, पण नुकतंच एका मुलाखतीत त्यांनी यापुढे अजितदादांच्या विरोधात निवडणूक लढवणार नसल्याचं म्हटलंय.
मात्र युगेंद्र पवार यांनी हा निर्णय का घेतला याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी आमच्या कुटुंबात जे काही झालं ते मला वैयक्तिक अजिबात आवडलं नाही. आताही मला ते आवडत नाही. ते कुठंतरी थांबलं पाहिजे असं माझं मत आहे. शेवटी हे कुटुंब आहे, सगळ्यांनी मोठ्या कष्टातून हे उभं केलेलं आहे, त्यामुळे आता कुठंतरी थांबलं पाहिजे असंही युगेंद्र पवार यांनी त्या मुलाखतीत म्हटलं होतं. वास्तविक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर युगेंद्र पवार यांनी घेतलेला हा निर्णय कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावर परिणाम करण्याची शक्यता आहे. कारण अजितदादांसारख्या बड्या नेत्याच्या समोर तेही बारामतीत उभं राहणं सोपं नाही. अनेक संस्थांचं जाळं, आर्थिक नाड्या, कार्यकर्ते, सत्ताधारी असणाऱ्या दादांच्या विरोधात जाण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली होती. पण युगेंद्र पवारांच्या या निर्णयामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्ते आता कोणाच्या नेतृत्वात लढणार हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे कार्यकर्तेही संभ्रमात पडू शकतात. युगेंद्र पवार यांचा हा निर्णय आत्मघातकी ठरणार का की ठरवून घेतलेली माघार आहे याचीही चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा अधूनमधून सुरूच असते, त्याचीही एक प्रक्रिया नाही ना, असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.